नमस्कार मंडळी, मी Pandhrinath thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया ही नक्की कळवा. गेल्या काही दिवसापूर्वी जम्मू काश्मीर येथील पहलगाम या पर्यटन स्थळावर अतिरेक्यांनी हमला केला आणि यामध्ये देशातील जवळपास 28 पर्यटक हे मरण पावले. अत्यंत देशासाठी अत्यंत लाजिरवाणी अशी ही घटना होती. पर्यटक हे येथे देशातील जो स्वर्ग समजला जातो जम्मू काश्मीर, त्या ठिकाणी पर्यटक जातात आणि जीवनाचा आनंद घेत असताना, निसर्गाचा आनंद घेत असताना अचानक त्यांच्यावर अतिरेक्याकडून, दहशतवाद्याकडून हमला होतो आणि धर्म विचारून या लोकांना मारल्या जातं. महिलांना टिकल्या काढण्यासाठी, कुंकू पुसण्यासाठी भाग पाडल्या जातं आणि अजान पडण्याची वेळ या लोकांवर येते. मात्र आम्हाला गोळ्या घालू नका असं हे लोक सांगतात. हे सर्व समोर आलेलं असतानाच भारतातील, देशातील राजकारण हे आपल्याला तापलेलं दिसते. अनेक जबाबदार नेतेही या संदर्भात अनेक वेगवेगळी स्टेटमेंट करताहेत. त्यामुळे हा महत्त्वाचा दहशतवादी आणि अतिरेक्यांचा जो महत्त्वाचा प्रश्न आहे, जो भारतासाठी कायमची डोकेदुखी राहिलेला आहे आणि ह्या घटना नेहमीच घडत असतात. त्यामुळे भारत हा अस्वस्थ असतो, नेहमीच ह्या घटना घडतात. त्यामुळे दोन देशातील हे जे कटुतेचे, दुश्मनीचे संबंध आहे, त्याचा परिणाम हा आपल्या देशातील दोन धर्मामध्ये जातीय तेढ निर्माण करण्यावरही होतो आणि त्यामध्येच राजकारणी नेत्यांचे जे स्टेटमेंट आहेत त्याचीही आणखीन भर पडते. त्यामुळे देशात एकंदरीत असुरक्षिततेचं वातावरण निर्माण होतं. एकीकडे भारत पाकिस्तान युद्ध होणार का आणि त्यामुळे पुन्हा त्याचे काय परिणाम होतील अशी चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. युद्ध सुरू झाल्यानंतर पुन्हा त्याचे दूरगामी परिणाम होऊ शकतात असंही बोललं जातं आणि दहशतवाद्यांनाही धडा शिकवणं आवश्यक आहे. मात्र ही देशातील लोकांनी एकी दाखवून पाकिस्तानसारख्या देशाचं जे लक्ष आहे की भारतामध्ये कशी फूट पाडली जाईल आणि भारताचं कसं नुकसान केलं जाईल, हे दहशतवाद्यांचं आणि पाकिस्तानचं टार्गेट आहे. त्यानुसार ते काम करतायत. अनेक खेळ्या करून, अनेक मार्ग अवलंबून ते भारतातील वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करतात. त्याचाच एक परिणाम म्हणून जम्मू काश्मीर येथील पहलगाममध्ये जी घटना घडली ते एक त्याचाच एक प्लॅनिंग असावं असं बोललं जातं आहे. दहशतवाद्यांनी लोकांना धर्म विचारून मारलं, याचा अर्थ मुस्लिम समाजातील जे येथील दहशतवादी होते ते बाहेरून आले कसे, त्यांना येथे पर्यटकांना सुरक्षा नव्हती का, असाही एक सवाल उपस्थित होतो. आणि जेव्हा मारलं तेव्हा धर्म विचारून मारलं गेलं. त्यामुळे या लोकांना भारतामध्ये जे मुस्लिम आणि हिंदू गुण्यागोविंदाने नांदतायत त्याच्यामध्ये द्वेष कसा निर्माण होईल, राग एकमेकाविषयी कसा निर्माण होईल, हा हेतू त्यांना यामधून साध्य करायचा आहे का, आणि तो साध्य झाल्यास त्यांचं जे यामागील प्लॅनिंग होतं ते सक्सेस होऊ शकतं का, असंही काही जाणकाराकडून बोललं जातं आहे, तज्ज्ञ लोकांकडून, लेखकाकडून, पत्रकारांकडून बोललं जातं आहे. त्यामुळे दहशतवाद्यांचा जो काही प्लॅन असेल, नियोजन असेल, भारतामध्ये काही घडवण्याचं त्यांचं टार्गेट असेल, तर त्याचा भारतातील नागरिकांनी बळी पडता कामा नये. भारतामध्ये शांतता कशी नांदेल यासाठीचा तज्ज्ञ आणि सर्वच लोकांनी, राजकीय नेत्यांनी, पुढाऱ्यांनी आणि प्रशासनातील लोकांनीही पुढाकार घेणे आवश्यक आहे. न की भारतातील जे दोन देशातील जे दोन जातीमधील द्वेष भावना या घटनेमुळे वाढीस लागू नये असं अपेक्षित आहे. त्यामुळे जाती धर्मावर या संदर्भात या घटनेला त्या दृष्टिकोनातून न पाहता काही दहशतवाद्यांनी, माथीफिरू दहशतवाद्यांनी या लोकांना मारलं आणि त्यांना भारत सरकार त्याचा त्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या दहशतवाद्यांना एक त्यांना आतापर्यंत असा धडा शिकू की त्यांनी आतापर्यंत असा जो बदला आहे तो बघितला नाही, असं एक स्टेटमेंट नरेंद्र मोदींनी दिलेलं आहे. त्यामुळे तो आपला देश, भारत देश हा पाकिस्तानमधील दहशतवाद्यांचा बदला घेईलच. मात्र त्यामुळे भारतातील जे काही राजकीय नेते मंडळी आहेत त्यांचं जे दररोजचे स्टेटमेंट येत आहेत, नुकतंच विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांनीही एक स्टेटमेंट केलं. गेल्या काही दिवसापूर्वी राष्ट्रवादीचे प्रमुख शरदचंद्र पवार यांनीही स्टेटमेंट केलं होतं. त्यामुळे देशातील लोकांमध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं आणि दोन जातीमध्ये तेढ निर्माण होत आहेत का, असाही एक सवाल उपस्थित होतो. आणि भाजप हा हिंदुत्ववादी पक्ष म्हणून पुन्हा मुस्लिम त्यांना नको आहेत का, असाही एक सवाल उपस्थित केला जातो. आणि त्यामुळे दोन धर्मामध्ये यामुळे तेढ निर्माण होत आहेत. मात्र हे सर्व सुरू असतानाच पहलगामच्या घटनेच्या पार्श्वभूमीवर देशात शांतता कशी नांदेल आणि सर्व भारत सरकारने या संदर्भात योग्य ते पाऊल उचलून दहशतवाद्यांना धडा तर शिकवलाच पाहिजे. मात्र भारतातील वातावरण, नागरिक हे सुरक्षित कसे राहतील आणि वातावरण शांत कसं राहील, गैरसमाजाचं वातावरण निर्माण होणार नाही, ही जबाबदारी भारत सरकारची आहे आणि जनतेची आहे. जनतेनेही वेगवेगळे स्टेटमेंट करून देशातील वातावरण दूषित करू नये. काहींनी स्टेटमेंट केल्यामुळे पुन्हा दोन जातीमध्ये तेढ निर्माण होतात आणि ही सर्व राजकीय पक्षांची जबाबदारी आहे, जनतेची आहे. तुम्हीही तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा की आपण दहशतवाद्यांनी जो प्लॅन केलेला आहे त्याचे भारतातील नागरिक किंवा आपला भारत देश हा बळी पडता कामा नाही. तुम्ही तुमचे प्रतिक्रिया नक्की कळवा या संदर्भात. पहलगाम घटनेसंदर्भात जम्मू काश्मीर हे भारताचा एक भाग आहे आणि ते राहिलं पाहिजे. त्यासाठी भारतातील प्रत्येक नागरिकांनी पुढाकार घेणं अपेक्षित आहे. देशातील जनता ही सर्व धर्माने समभावाने राहणंही अपेक्षित आहे. तेव्हाच भारत देश हा पुढे जाईल, न की दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करून काहीही साध्य होणार नाही. त्यामुळे सर्व जनतेची ही जबाबदारी आहे. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. थांबतो.